नमस्कार मित्रांनो, परत सगळ्यांचं पुनश्च स्वागत. तर मित्रांनो, मार्च महिना चालू आहे आणि वसंत ऋतूचं आगमन होऊन 10 ते 15 दिवस झालेले आहेत आणि सगळीकडे जंगलामध्ये सुकसुकाट आहे. पूर्ण झाडांची पानगळ झालेली आहे आणि काही झाडांना फुलं आलेले आहेत तर काही झाडांना नवीन पालवी फुटते आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील आपल्याला जंगलामध्ये एक नाविन्यपूर्ण अशी रानभाजी खायला मिळत असते. ती रानभाजी म्हणजे काटेसावर किंवा शाल्मली किंवा सेवर अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी आहे. ही विशेषतः आपल्याला मार्च महिन्यामध्ये मिळत असते. याच्या आधी देखील आपण याचा व्हिडिओ बघितलेला आहे, परंतु त्यावेळेस आपण त्याची चटणी बनवलेली होती. आज आपल्याला याची भाजी बघायची आहे. तर भाजीसुद्धा खूपच टेस्टी बनते आणि अप्रतिम अशी बनते आणि या काळामध्ये जंगलात कुठेही खायला नसतं, अशा परिस्थितीमध्ये ही रानभाजी मिळत असते आणि त्यामुळे या रानभाजीला एक आगळीवेगळीच चव असते आणि खूप मजा येते खायला. तर अशीच नाविन्यपूर्ण रानभाजी आता आपल्याला बघायची आहे. तर जंगलामध्ये संपूर्ण सुकसुकाट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या काटेसावरला खूप सुंदर अशी फुलं येतात आणि ही फुलं सर्व पक्ष्यांना आणि प्राण्यांना एक जीवनदायी ठरत असतात, वरदान ठरत असतात आणि एक आगळा वेगळा असा सहारा ठरत असतात. तर मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये पेपर संपले की आपण देखील आजोळी गेला असाल किंवा मामाच्या गावाला गेला असाल आणि तिथे एक सगळ्यात महत्त्वाचा खेळ म्हणजे गौऱ्या विचायचा. अशी जुन्या काळातली आठवण तुम्ही आम्ही लहानपणी गावाला गेला असाल किंवा आजीकडे गेला असाल किंवा मामांकडे गेला असाल आणि तिथे गौऱ्या विचलेल्या असतील, तो एक आगळा वेगळा असा आनंद होता त्या काळामध्ये. मार्च म्हटलं की गौऱ्या विचायला सगळे जंगलामध्ये जायचे आणि अगदी पावसाळ्याभर पुरतील एवढ्या गौऱ्या साठवून ठेवल्या जायच्या. तर अशी जुनी आठवण तुमची आमची, त्याला एक नवीन उजाळा असा मिळाला. कुठल्याही प्रकारचं झाडाला पानं राहत नाही, पानगळ झालेले असते, सगळीकडे सुकसुकाट असते. अशा परिस्थितीत सावर ही जंगलातील प्राण्यांना त्याचप्रमाणे पक्ष्यांना वरदान ठरत असतं. तर आता आपण काटेसावरची ओळख बघूया. अशी दिसायला आहे, हिला म्हणतात काटे सावर. सावर, शावर, शाल्मली अशा अनेक नावाने ओळखले जाणार आहे बघा. तर हे बघा, नुकतंच फुललेलं फुल अजून उमलतच आहे आणि इथं बघा कळी. तर याची फुलं आता पडून गेलेली आहेत आणि याला अशी खूप सुंदर अशी हे बघा कितीतरी डोळे लागलेले आहेत. या डोळ्यांची आज आपल्याला भाजी बघायची आहे. काटेसावरची सर्वात सोपी ओळख म्हणजे हे बघा, असं खोड असतं. हे बघा, पूर्ण खोडाला काटे असतात, खूपच काटे असतात. हे बघा, अशी ओळख, असे खूप काटे असतात झाडाला आणि हे बघा असे डोळे लागतात याप्रमाणे. तर हे डोळे आपल्याला भाजीसाठी घ्यायचे असतात याप्रमाणे बघा. दुसरी ओळख म्हणजे या काट्याला या काट्याला असं दगडाने काढलं तर असं लाल निघतं याप्रमाणे बघा. पांगाराला देखील अशाच पद्धतीचे काटे असतात, परंतु पांगारा असं काटा काढल्यानंतर पिवळा निघतो, त्यामुळे खूप काही कन्फ्युजन नाहीये. पांगारा आणि काटेसावरमध्ये पुष्कळ फरक आहे. किती भारी झाड आहे आणि किती दोडे लागलेले आहेत बघा, आपण बघू शकता वरून. तर आता आपल्याला भाजीसाठी कसा डोळा घ्यायचा ते आपण बघूया. हे बघा, असं नख घुसत असेल तर हे फळ भाजीसाठी परफेक्ट आहे. असे तोडून घ्यायचे पाहिजे तेवढे. हे बघा, 4 ते 5 घेतले तरी चालतात, भाजीसाठी पुरेसे असतात. डोळे आवश्यकतेनुसार तोडून घ्यायचे आहेत किंवा पाडून घ्यायचे आहेत दगडाने, दगडाने पण पाडले जातात आणि त्यामुळे अशी हे बघा अशी तोडून घ्यायचे आहेत. खूपच भारी आहेत हे, तर अगदी अप्रतिम असे कवळे कवळे आहेत. तर फळ कच्चं आहे की नाही ते कसं बघायचं? हे बघा, असं नख घुसत असेल तर हे फळ भाजीसाठी परफेक्ट आहे. असे तोडून घ्यायचे आहेत पाहिजे तेवढे. तर डोळ्यांबरोबर आपण फुलं देखील घेणार आहोत. मित्रांनो, आपण भाजीसाठी एवढे घेतलेले आहेत बघा. ही फुलं आहेत, ही फुलं पण आपण घेणार आहे आणि एवढे परफेक्ट आहेत बघा, 7 ते 8 आहेत आणि अजून तरी आपण 20 ते 25 झाडाला सोडून दिलेले आहेत. अगदी परफेक्ट टायमिंगमध्ये मिळालेले आहेत. तर बघा, आपण अजून 50 ते 60 डोळेवरती ठेवलेले आहेत, ज्याच्यामुळे परत बीज प्रसरण होईल आणि नवीन झाड परत तयार होईल. या सावरचे आयुर्वेदिक महत्व बघूया. या सावरचे सगळेच भाग उपयोगी आहे. फुल, साल, काटे, त्याचप्रमाणे पान आणि फळ हे सगळे घटक उपयोगी आहेत. काही उपयोग मी याच्या आधी सांगितलेले आहेत, जे राहिलेले आहेत तेच मी सांगतो. ज्या मुलींना किंवा मुलांना खूप मुरमा होतो चेहऱ्यावर, तर त्याच्यासाठी याचा जो काटा असतो तो काटा घ्यायचा आणि दगडीवर घासून घ्यायचा पाण्यामध्ये, आणि जो काही त्याचा लेप असेल तो लावायचा आहे मुरमावर. मुरमा तात्काळ बसते आणि चेहरा टवटवीत होतो आणि उजळतो. दुसरं महत्त्व म्हणजे या काटेसावरचे सगळेच भाग उपयोगी असतात. साल, ही साल अगदी घासून ज्या ठिकाणी आपल्याला हातपायाला सूज असेल, पायाला सूज असेल, मुक्का मार लागला असेल आणि सूज आली असेल, अशा परिस्थितीमध्ये या सालीचा लेप घासून घ्यायचा आहे आणि तो लेप त्या ठिकाणी द्यायचा आहे. सूज लगेच उतरते 2 ते 3 दिवसामध्ये. आणि विशेषतः ज्या व्यक्तीचं हाड मोडतं त्या हाड जोडीसाठी सुद्धा या काटेसावरचा साल वापरतात. विशेषतः बजरंग लेप जे आहे त्या बजरंग लेपमध्ये या काटेसावरची साल असते आणि त्यामुळे सूज उतरवण्यासाठी सगळ्यात भारी या काटेसावरची साल असते. त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लहानपणी मी असेल तुम्ही असेल, या काटेसावरच्या काट्याचा नैसर्गिक पान बनवून तुम्ही देखील खाल्लेला असेल, तर असं या काट्याचा नैसर्गिक पान बनवता येतो. त्याचप्रमाणे ज्या माणसांचं खूप हातपाय दुखतात किंवा खूप चालता येत नाही, वेदना होतात, अशा परिस्थितीमध्ये या काटेसावराचे फुलं घ्यायचे आहेत, फुलांचा चूर्ण बनवायचं आणि हा चूर्ण सकाळी उपाशीपोटी आणि रात्री झोपण्याआधी असं 1 ते 1.5 चमच कोमट पाण्याबरोबर घ्यायचं आहे. तात्काळ आराम मिळतो, अगदी ज्याला चालता येत नाही तो सुद्धा चालायला लागतो. असा या फुलांचा चमत्कारिक उपयोग आपल्याला करता येईल. त्याचप्रमाणे दोड्यांचं सुद्धा चूर्ण बनवून आपल्याला याप्रमाणे वापरता येईल. त्याचप्रमाणे दोड्यांची आपल्याला भाजी खाता येते. आणि हे झाड जर म्हटलं तर हे झाड वरदान आहे जंगलामध्ये, कारण या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या झाडाला पालवी नसते, कुठल्याही झाडाला फुल फळ नसतं. अशा परिस्थितीत या काटेसावराला फुलं येतात आणि या फुलामध्ये खूप सुंदर असं मगज असतं, पाणी असतं. हे पाणी पक्षी पिऊन आपली ताण भागवत असतात. त्याचप्रमाणे हे फुलं खाली पडतात. खाली पडल्यामुळे हरण असेल, सांबर असतील, रानगाई असतील, गवे असतील, त्याचप्रमाणे हरणं असतील, बकरे असतील, गाई असतील, हे खाऊन आपली भूक भागवत असतात. आणि त्याचप्रमाणे आपण देखील या काळामध्ये जर जंगलात गेलो तर या फुलांची रानभाजी बनवून खाऊ शकतो, दोड्यांची भाजी बनवून खाऊ शकतो. सगळेच घटक या झाडाचे उपयुक्त आहेत आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं असं हे झाड शाल्मली, सावर, काटेसावर, सेवर अशा अनेक नावाने ओळखलं जाणारे भारतीय देशी वृक्ष संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आढळतं. हे झाड असंच टिकवायचं आहे, जतन करायचं आहे आणि पुढच्या पिढीला माहीत करून द्यायचं आहे की जेणेकरून त्याचं संवर्धन होईल आणि टिकेल. तर बघा, आपण भाजीसाठी अगदी 10 ते 12 सावरदोडे आणलेले आहेत. खूपच भारी दिसतंय बघा. आता आपल्याला धुवून मस्त कापून घ्यायचे आहेत भेंडासारखे. तर दोडे आपण अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा, असे गिलक्यासारखे कापून घ्यायचे, खूपच कोवळे दोडे आहेत हे बघा. तर असे सर्व दोडे आपण कापून घेतलेले आहेत गिलक्यासारखे बारीक तुकड्यामध्ये. आता आपल्याला याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी साहित्य बघूया. साहित्यामध्ये असा एक मोठा चिरलेला कांदा, एक टमाटर, कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मसाल्यांमध्ये असं आपल्या आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमच हळद, 1 ते 1.5 चमच जिरा, धना पावडर आणि कुठलाही गरम मसाला किंवा घरगुती मसाला घ्यायचा आहे. त्यानंतर 1.5 पळी गोड तेल, गोड तेल डोळ्याच्या प्रमाणानुसार घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदा, त्यानंतर लसूण. कांदा आणि लसूण परतून झाल्यावर जिरा टाकायचे, जिरा 1 ते 1.5 चमच. त्यानंतर तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार. त्यानंतर हळद, हळद 1 ते 1.5 चमच. त्यानंतर जिरा पावडर, त्यानंतर घरगुती मसाला, घरगुती मसाला कुठलाही घ्या, 1 ते 1.5 चमच. मसाले परतून झाल्यावर टमाटे, त्यानंतर थोडा मीठ टमाट्यामध्ये व्यवस्थित पचायला पाहिजे म्हणून मीठ टाकलेलं आहे आपण. तर मसाले आणि टमाटे थोडे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपल्याला वरून दोडे टाकायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी दोडे, त्यानंतर कोथिंबीर गार्निश केलेले वरून. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकलं नाही तरी चालेल, परंतु आम्ही चांगलं शिजायला अर्धा ग्लास पाणी टाकतोय. त्यानंतर मीठ कमी झालेलं आहे, त्याच्यावरून आपण थोडं मीठ टाकतोय वरून. त्यानंतर झाकून आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचे आहेत 7 ते 8 मिनिटे. शक्यतो मंद आचेवर शिजवा. तर अशी अधूनमधून भाजी चावत राहायची आहे. काय बघतोय? तर असे 7 ते 8 मिनिटानंतर आपली भाजी एकदम भारी खायला तयार आहे. वाव. तर बघा भाजी आपली कशी शिजलेली आहे, अगदी गिलक्यासारखी शिजलेली आहेत बघा. हे बघा खूपच भारी, याचा अर्थ आपली भाजी शिजलेली आहे.
बोलताय सर.
तर बघा अशी सावरच्या डोळ्याची भाजी आणि गव्हाची पोळी खायला तयार आहे. आता आपण चव चाखणार आहोत. तर खूपच सुंदर अशी एक नाविन्यपूर्ण अशी आगळीवेगळी चव या भाजीला आहे. चव सांगायची झाली तर अगदी आपली गावठी भेंडी आहे, त्या गावठी भेंड्याच्या चटणीसारखी लागते आणि खूपच अप्रतिम अशी आगळीवेगळी नवीन अशी टेस्ट आपल्याला या सावरदोड्यांपासून मिळेल. तर नक्कीच आपण देखील एकदा तरी ट्राय करावी आणि अशा या नाविन्यपूर्ण भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.